गावाकडे, गावाकडे नाही, गावाकडे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? स्वागत आहे तुमचं नवीन vlog मध्ये. आज तारीख आहे 31 जानेवारी 2024. तर आज सकाळी थोडं लवकरच उठलो होतो. आता सकाळचे वाजले 9:30 आणि थोडं बाहेर गेलो होतो आणि आता सध्या पार्किंगमध्ये आहे. तर आता वरती जाताना राईस घ्यायचा आहे, राईस घेऊन जायचं आहे आणि आज विशेष म्हणजे गावाला जायचं आहे.
अरे तू जा रे.
नांदेडला, जे की माझं प्रॉपर गाव नांदेडचं आहे. तिथे बाजूला एक छोटंसं गाव आहे मरडक म्हणून, तर तिथे जाणार आहे. तर काही दुःखद घटना घडली होती 7-8 दिवसापूर्वी, जे की आमच्या पाहुण्यांमध्ये. तर त्यावेळेस मी काही कारणास्तव जाऊ ट्रॅव्हल्समध्ये पण एक पाहुण्यातलाच आहे, तर त्याला फोन करूया, तो स्वतः ट्रॅव्हल्सवरती राहतो आणि तिकीट बुक करू. तर काही राईस पण घेऊन झालेलं आहे, आता वरती जाऊया. आता चला आपली गाडी चार्जिंगला लावू. ही आमची छोटीशी पार्किंग आणि ही आपली गाडी इलेक्ट्रिक गाडी आहे. तर आणि हे चार्जिंग सॉकेट कालचेच केलेलं आहे, म्हणजे बॅटरी काढून वरी न्यायची गरजच नाही. तर गाईज गाडी चार्जिंगला लावलेली आहे, एकदम मस्त, बॅटरी काढायची गरज नाही. इथे लावली, वरून वरती जायचं आता रूमवरती आणि बटन टाकले की डायरेक्ट चार्जिंग चालू. तर 2 तासात 3 तासामध्ये चार्जिंग फुल होते. गाईज रूमनं चौथ्या फ्लोअरवरती आहे, वरती जाईपर्यंत एवढा कंटाळा येतो, पाय दुखतात. तर नाविलाजाने रूम करावं लागलेली आहे, तर खाली भेटतच नाही आहे रूम. आता आलेलं आहे थर्ड फ्लोअरवरती. हा आहे आमचा सर्वात शेवटचा फ्लोअर आणि ही आमची रूम. तर काही छोटासा फ्लॅट आहे, 1 RK. हे इकडून ही बेड, हॉल आणि हा किचन. हे काही तुम्हाला ओळखा येते का कोण आहे ते?
नाही.
आणि आमचा तारक मेहता.
नो वे.
काय तारक मेहताच आहे ना?
गुम है किसी के प्यार में सीरियल है.
कोणते?
गुम है किसी के प्यार में.
हां गाईज, एवढा वाईट नाद ना सिरियल.
वाह क्या सीन है,
बिलकुल जमत नाही ना सिरियल पाहिल्याशिवाय. गाईज, या सिरियलमुळं ना कधी कधी भाजीमध्ये मीठ जास्त झालं किंवा कमी झालं तर या सिरियलमुळं होतं. जे की याच्या नादामध्ये मीठ टाकलेलं पण कळत नाही, डबल टाकण्यात येतं नाही. मग विचारलं ना, नाही चुकून झालं, असं झालं. कारणं तर तुम्हाला माहीतच असतील काय असतात ते.
बात तो सही है।
चला जेवायला.
काय केलंस?
चपाती.
तर गाईज आता जेवण करणार आहे, तर चला vlog कंटिन्यू करा.
तर गाईस आम्ही आज ना गावाकडे जाणार आहे एका दिवसासाठी. तर आज नाईटला बसणार आहे आणि उद्या नाईटला परत येणार आहे. तर त्यासाठी आमची पॅकिंग सुरू आहे फक्त एका दिवसाची. माझा एक पण नाही ड्रेस घेतला, यांचे ड्रेस आहेत, यांचेच आता घेणार आहे 2-3. बस.
गाईज गावाकडे जायसाठी आमची पॅकिंग चालू आहे आणि आता पॅकिंग करून जाऊ गावाकडे. अजून तिकीट आमचं कन्फर्म झालेलं नाही आहे. जे की ट्रॅव्हल्सवाल्याचा फोनच लागत नाही, बंद आहे. तर थोड्या वेळाने फोन लावून बघू, पुन्हा ट्राय करू. तर तोपर्यंत पॅकिंग वगैरे करून ठेवू. जर त्याचा फोन नाही उचलला तर कॅन्सल होईल गावाकडे जायचं आजचं तरी. तर गाईज आम्ही एका दिवसासाठी जाणार असल्यामुळे आम्ही एकच बॅग आवरली आहे. पूर्ण सामान या बॅगेत टाकलेलं आहे, एक एक ड्रेस, आणि आम्ही निघालो आहे. कुठं जायचे राणी?
गावाकडे. गावाकडे नाही, गावाकडे travel नाही चालत ना असं.
सर्व खिडक्या बंद केल्यात, ही पण बंद केली, ही पण बंद केली.
कुणी येऊ नका बरं. तर गाईस माझा ड्रेस वगैरे चेंज करायचा राहिला, कारण नाईटला आहे ना गाडी. तर मग आता आम्ही डेक्कनला थोडा नाईटपर्यंत थांबणार आहे आणि नंतर मग ड्रेस वगैरे चेंज करून जाणार,
काय हे बघा, चप्पल घेतलेले आहेत बाजूमध्ये.
कारण शूज नाही जमत ना गावाकडे, त्यामुळं. तर आमची गाडी इथे चार्जिंगला लावली.
काढ चार्जर,
हे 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 पण ठेवायचं
घे इकडं, घे इकडं ठेव.
कापडे सोबत
नाही तसं ठेव की कॅरी बॅग सोबत ठेव.
सोबत.
सोड सोड सोड.
आमच्या गाडीचे चार्जर
चप्पल का चप्पल राहते का तिथे?
बसायला ना एक मिनिट.
तर गाईज आम्ही निघालेलो आहे संगमवाडी पार्किंग नंबर 3ला. तर तिथं आमची गाडी लागणार आहे, जी की travels आहे आणि तिचा टाईम आहे 9 वाजताचा. तर आता मित्र येणार आहे, आम्हाला सोडणार आहे, त्यामुळे थोडा त्याचा वेट करतोय. तर आता जाऊन पार्किंगला थोडं म्हणजे लवकर गेलेलं बरं ना. 9 वाजता आहे, आता वाजले 8:15, 15 ते 20 मिनिटात जाणं होईल जर ट्रॅफिक नसेल तर. माईक जोडावं लागतंय. तर हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहे पार्किंग नंबर 3ला आणि 9 वाजता आमची गाडी आहे. तर आता वाजले इथं 8:40. तर गाडीचा वेट करतोय, गाडी लागल्यानंतर जाऊ आता गावाकडे. आणि हे आमचे परममित्र रायकर, विकासजी रायकर हे आम्हाला सोडायला आलेले आहेत आणि थांबून थोड्या वेळाने जातील वापिस. गाईज हीच गाडी आहे AR travels, याच गाडीने जायचे आहे आता. कुठे? तर गाईज आमचा सीट नंबर 11-12 आहे. हा सीट नंबर 11-12 वरती.
हे ठेवू का?
तर गाईज ही आमची सीट आहे आणि आम्ही बसलेलो आहे सध्या. आणि राणी याला आधीवरी बसावं लागतं.
तर गाईज फायनली आम्ही आता travel मध्ये बसलेलो आहोत आणि थोड्या वेळाने travel निघेल. मग ते कार सुरू असल्यावर ते होत नाही ना सुरू.
तर हॅलो गाईज, फायनली आमची गाडी निघालेली आहे. आता 9 वाजले आहेत आणि पार्किंगला फक्त 5 ते 10 मिनटं गाडी थांबली होती.
मग झालं जेवण?
तर गाईज आमची गाडी रात्री 9 वाजता निघालेली आहे. आता वाजलेत रात्रीचे 10. तर 1 तास झालेला आहे गाडी निघून आणि आता नेमकीच पुण्याच्या बाहेर निघालेली आहे. आणि ही गाडी उद्या सकाळी नांदेडला 8 वाजता पोहोचेल, म्हणजे पूर्ण प्रवास 11 तासाचा आहे. तर चला आता vlog एंड करूया आणि भेटूया नंतरच्या vlog मध्ये.